तर या पंचवीस वर्षामध्ये म्हणजे साधारणतः पाच निवडणुकांमध्ये तो उमेदवार किती वेळा निवडून आला?
एक वेळा. हे बघा साहेब, आज ते माझी बुराई काय बाहेर करत फिर फिरतायत, पण लोकांना पण दिसलेलं आहेत ना, लोकांना पण दिसलंय. दाढ्या केल्यात, सिलेंडर विकलेत, त्या गरीब आहेत ना ते वरती गेलेले आहेत.
आणि खोपोली शहरामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की जे शून्यातनं आज त्यांनी नगराध्यक्ष पदापर्यंतची जी आहे ती पदं भोगलेली आहेत, जे शून्य म्हणून आलेले होते खोपोली शहरामध्ये. हे सुद्धा एक प्रत्युत्तर तुमच्या विरोधकांना तुम्हाला देता येईल ना?
आणि कोण जे उमेदवार कुठे फिरतोय आणि कुठे कोण उमेदवार गावात राहतोय हे सब पण जनतेला दिसलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, खोपोली नगर परिषद दोन हजार पंचवीस या सार्वत्रिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण जर पाहत असाल तर खोपोली शहरामध्ये सध्या अनेक चर्चा आपल्याला वेगवेगळ्या प्रभागामधनं वेगवेगळ्या उमेदवारांच्या पाहायला मिळतात. अनेक इच्छुक उमेदवारांची देखील नावं स्वतःहून समोर यायला लागलेली आहेत. खोपोली नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये नेमकं काय होईल हे चित्र अजून स्पष्ट नाही, कारण त्याचं असं आहे की वरच्या पदाचे म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे ते अद्याप त्यांचे देखील चित्र स्पष्ट नाहीत, त्यांचे देखील चेहरे स्पष्ट नाहीत आणि त्याची अडचण कुठेतरी खालच्या पदाच्या म्हणजे नगरसेवक पदाच्या उमेदवार आहेत त्यांना होत आहे. कारण जोपर्यंत वरच्या पदाचा उमेदवार स्पष्ट होत नाही तोपर्यंत खालच्या पदाच्या जे निवडणूक लढवणारे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना निश्चितपणानं कुठेतरी थोडंसं बंधन पडतं. तरी देखील प्रभाग क्रमांक दोन मधनं एस सी या गटामधनं म्हणजे एस सी मधनं उमेदवारी लढवण्यासाठी इच्छुक आहेत ते शंकर वाघमारे आज आपल्या सोबत आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधनं ते इच्छुक उमेदवार आहेत आणि आज आपण जाणून घेणार आहोत की आज जर ते दोन हजार पंचवीस ची सार्वत्रिक निवडणूक लढवण्यासाठी जर मैदानामध्ये येत असतील तर त्यांचा राजकारणाचा काय अनुभव आहे आणि त्यांचं विजन काय आहे आणि ते कुठच्या आधारावरती किंवा कुठच्या एक भांडवलावरती म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक मतदारांचं एक पॉकेट आपल्याकडे असलं पाहिजे, तर आपण कुठेतरी एक माणूस जो असतो तो विचार करतो निवडणूक लढवण्याचा आणि या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर वाघमारे साहेब, सगळ्यात पहिले तर Raigad टुडे न्यूज वरती आपलं खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिला माझा प्रश्न आपल्याला असा राहील की एस सी या गटामधनं आपण प्रभाग क्रमांक दोन मधनं निवडणूक लढवण्यासाठी आपण इच्छा व्यक्त केलेली आहे. निश्चितपणानं काहीतरी राजकारणाची शिदोरी म्हणा, राजकारणाचा काहीतरी अनुभव जो आहे तो आपल्याकडे असेल
प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मस्तक ठेवून राजकारणाचा विषय मांडेल मी.
निश्चित.
गेले काही वर्षापूर्वी म्हणजे आमच्या आई वडिलांनी नातेवाईक त्यांना सपोर्ट केलेला आहे, आमच्या नातेवाईकाला
तुमच्या नातेवाईकांना, ओके, म्हणजे निवडणुकांच्या संदर्भात.
निवकर साहेब झाले. तर माझी इच्छा आहे इच्छा आहे की त्यांनी मला सपोर्ट करावा. आता
अच्छा, म्हणजे हा सपोर्ट तुम्ही गेले किती वर्ष करताय त्यांना?
आता सपोर्ट केला म्हणलं तर एक पाच दहा वर्ष करा असेल, पंचवीस वर्ष पंचवीस वर्षाचा घर असेल
म्हणजे तो पंचवीस वर्षाचा अनुभव निश्चितपणाने तुमच्याकडे आणि तुमच्या कुटुंबाकडे आहे.
हा आहे. पण त्यांनी आम्हाला आज एवढं विनंती, त्यांच्यासमोर विनंती करतो मी की त्यांनी मला सपोर्ट करावा. बाकी काय आपलं काय त्यामध्ये त्यांचं काही वाद नाहीये.
नाही, पण तुम्ही हा जो पंचवीस वर्ष त्यांना म्हणजे पाठबळ दिलं, तर या पंचवीस वर्षामध्ये म्हणजे साधारणतः पाच निवडणुकांमध्ये तो उमेदवार किती वेळा निवडून आला?
एक वेळा,
एकच वेळा निवडून आला.
एकच वेळा
ओके, मग तुमचं असं म्हणणं की आता या वेळेला त्यांनी तुम्हाला सपोर्ट करावा, तुम्हाला पाठबळ द्यावं.
सपोर्ट करावा, बाकी बात सपोर्ट सपोर्ट करावा त्यांनी. कसं आहे, मला आज माझ्या गावाने माझा मित्र परिवार, दोन तीन गावं असतील मित्र परिवार आहेत माझ्या, त्यांच्या इच्छेनुसार मी आज जो उभा राहिलेलो आहे इलेक्शनला, आणि माझ्या बाबासाहेबांनी जी एस सीची जागा आम्हाला आमच्याकडे दिली आहे त्याच्या जोरावरती मी आज लढत आहे.
इलेक्शन लढवायचं म्हटलं तर आज एक तसं पाहायला गेलं तर आर्थिक पाठबळ म्हणा किंवा आर्थिक बाजू सक्षम राहते. आपला उद्योग व्यवसाय काय आहे?
बघा, मी मला लोक माझे जे माझे विरोधक आहेत ती बाहेर जाऊन माझी चर्चा करतायत, गावात चर्चा करतायत, हा केळी विकतो, हा का जनतेचा विकास करणार आहे.
मग मला एक सांगा, आज जर तुमच्या बाबतीत असा प्रचार केला जातो की हा व्यक्ती केळी विकतो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रिक्षा चालवायचे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र आदरणीय नरेंद्र मोदी चहावाला म्हणून त्यांना ओळखलं जातं, आज ते देशाचे पंतप्रधान आहेत. मग केळी विकणारा एखादा माणूस नगरसेवक का बनू शकत नाही? आणि खोपोली शहरामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की जे शून्यातनं आज त्यांनी नगराध्यक्ष पदापर्यंतची जी आहे ती पदं भोगलेली आहेत, जे शून्य म्हणून आलेले होते खोपोली शहरामध्ये. हे सुद्धा एक प्रत्युत्तर तुमच्या विरोधकांना तुम्हाला देता येईल ना?
हे बघा साहेब, आज ते माझी बुराई काय बाहेर करत फिर फिरतायत, पण लोकांना पण दिसलेलं आहेत ना, लोकांना पण दिसलंय, दाढ्या केल्यात, सिलेंडर विकलेत, त्या गरीब आहेत ना ते वरती गेलेले आहेत. मी पण तो गरीबाचा, माझ्या जनतेवर विश्वास आहे, माझ्या माझ्या तीन गावावरती विश्वास आहे मला, माझ्या मित्र परिवारावर विश्वास आहे.
निवडणूक लढवायची झाली तर कुठच्या ना कुठच्या पक्षाचा आधार घ्यायला लागतो. आपण पहिला सगळ्यात माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की आपण पूर्वी पूर्वीपासून कुठच्या राजकीय पक्षाशी निगडीत आहात का?
मला माझ्याकडं बरेच जण येऊन गेले, मी त्यांना बोललो हो ठीक आहे बघतो, पण जरी काही नसले तरी मी अपक्ष लढायला तयार आहे.
जर अपक्ष आपण लढायचं म्हणताय, परंतु आता मागच्या वेळेला सुद्धा आणि या वेळेला एका प्रभागामध्ये तीन नगरसेवक, उर्वरित जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये दोन नगरसेवक असं आहे आणि इथे पॅनलने चालावं लागतं. तर अशा संदर्भात आपण जर अपक्ष लढलात तर मग पॅनलसाठी कुठेतरी अडचण होईल असं वाटत नाही का? पॅनलसाठी एखादा सक्षम उमेदवार आपल्या जोडीला यायला तयार आहे का?
त्या टायमाला आपण बघू, ते लोक येऊन गेलेले आहेत, पण माझी इच्छा आहे की मी अपक्ष पण लढेल, कारण की माझा मला माझ्या मित्र परिवार माझ्या गावावरती मला विश्वास आहे. जो मला त्यांनी आज मला पाठिंबा दिला, मानपान दिला, हा मानपान कोणाला कधी भेटला नाही,
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं की राजकीय मागणी जी जनतेमधनं की आपण नगरसेवक पद लढावं ही जनतेमधनं मागणी.
जनतेमधनं आहे.
माझा दुसरा प्रश्न आपल्याला असा आहे की एखादा माणूस जेव्हा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून येतो त्यावेळेला तो एक विजन घेऊन येतो, एखादा त्याचा जो असतो तो मॅनिफेस्टो घेऊन येतो की मला ही विकास कामं करायची आहेत किंवा ही विकास कामं झालेली नाहीयेत आणि ही विकास कामं करावीशी मला वाटतात किंवा आपल्या वार्डामध्ये प्रभागामध्ये करायचं राहिलेलं आहे. तर असे काही विकासाचे मुद्दे आहेत जे आपण लोकांसमोर ठेवून आपण लोकांकडे मागणी कराल.
मी कसं आहे, जनतेला मी सांगेल, गावांना सांगेल, माझ्या मित्रपरिवार सांगेल, कारण की लोक येतात, राजकारण नेते जे पुढारी होऊन गेलेत ते येऊन आश्वासन, नोकरीचे आश्वासन देतात, मी तुला कामाला लावील, मी तुला हा काम देईल, मी तुला मुंबईला काम देईल. मुंबईला फक्त या राजकारणानुसार ज्या एक एक दोन महिन्यापुरते बोलतात, नंतर कोण कोणाला कामाला लावत नाही.
आज आपण अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आज आपण हा निर्णय घेतलेला आहे पर या परिस्थितीमधनं की मला खोपोली नगर परिषद दोन हजार पंचवीस ची निवडणूक लढवायची आहे. निश्चितपणानं हा एक फार मोठा निर्णय तसा पाहायला गेलं तर, आणि ह्या तुमची तुम्ही जो घेतलेला निर्णय त्याला जनतेकडनं देखील पाठिंबा देण्यात आलेला आहे असं तुमचं सरळ सरळ म्हणणं आहे की जनतेकडनं करण्यात आलेली मागणी आहे.
हो,
तर जनतेने देखील काही म्हणजे मागण्या तुमच्या पुढे ठेवल्या असतील की बाबा तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला हे करावं लागेल, तुम्हाला ते करावं लागेल असं.
कसं साहेब बघा, आज जनतेला कोण काय करतोय ना हे जनतेला, मागच्या कोण उमेदवार आहे, कोण तो उमेदवार काय करतोय हे जनतेला दिसलेलं आहे. आणि कोण उमेदवार कुठे फिरतोय आणि कुठे कोण उमेदवार गावात राहतोय हे सब पण जनतेला दिसलेलं आहे. मग जनतेचं काम मी तर स्वतः सांगणार नाही, मी आता तुमचं काम करील, मी आल्यानंतर तुम्ही माझा मला एक तो चान्स दिला जनतेने मला, तुम्ही आल्यानंतर स्वतःहून सांगेल मी तुम्हाला मी काय करतोय, तुम्ही मला कान धरून न्याल, हे काम करून दे माझं. पण आता जो पुढारी आहे, जनते जो करतोय, करता धरता तो ते त्या माणसाला ओळखावा आणि त्याला विजय करावा.
तर मित्रांनो, एकंदरीत पाहिलं असेल की आज आपल्यासोबत वाघमारे साहेब जे आपल्या Raigad today news चॅनलवरती आलेले आहेत, अतिशय सर्वसाधारण अशी व्यक्ती आहे आणि यांनी येत्या खोपोली नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीने उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्णय फार मोठा आहे कारण ते अतिशय सर्वसामान्य कुटुंबातले आणि अतिशय सर्वसामान्य व्यक्ती आहे. असं जेव्हा मानस एखाद्या व्यक्ती ठेवते तेव्हा निश्चितपणानं तिला त्या व्यक्तीला कुठनं तरी एक जनतेतनं मागणी असते, जनतेकडनं त्याला एक पाठबळ मिळालेलं असतं, तेव्हाच माणूस असा निर्णय घेतो. तर वाघमारे साहेब, तुमच्या येऊ घातलेल्या निवडणुकांसाठी तुम्हाला Raigad today news चॅनलकडचा आणि आमच्या संपूर्ण टीमकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you Saheb, thank you.
आणि जसं जनतेने तुम्हाला आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनावर जनताही खरी उतरेल आणि तुमचा विजय निश्चितपणानं होईल अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
दिलेले आहे. बस बस बस. Thank you Saheb, thank you. Okay okay, thank you, thank you, okay, thank you.
धन्यवाद.